नाव्याच्या मोहर पोर बी नीट उभं उभं राहत नाही. ते असा बैल उभा राहतो.
वाळवाळ करते नाकात त्यात गेलं.
हो, असा बैल राहतो उभा, शांत राहतोय.
हा.
त्यांना काय त्या चौघांना बी उडवलं ते, एवढी ताकद आहे त्याची.
बरं राजा, ते बोकाड दोन्ही टाकून दिली का कापायची?
अहो या कुर्लं.
हे आहे ना आपल्या
दूध टाकलं तर बिर्याणी नाही घालून.
अरे दीड किलो चिकन जास्त होतं, दूध दूध पडलेलं त्या सगळं माझ्याकडून.
हे आपल्या घरच्या चाललंय म्हणून करतोय ते.
कुठं पडलेलं?
आता ती आणलं ना दोन किलो तिथंच आणि वय अरे ठेवलं फ्रीजमध्ये, त्या दूध सांडलं वर.
हा, जाऊ दे त्याला काय. होय
दुसरं त्याला मळ्यात येऊन करा म्हणलं नियोजन.
होय,
आणि घरी परत आणलं दीड किलो. एक खुश झाली सगळी.
त्यांचं खरं कसं आहे माहितीये का, त्यांचं काम आहे ते करायचं, पण करत आता त्यो शिंग बघ आणि हा शिंग
चांगलं लागलं.
अरे
बघा
आम्ही यायच्या आधी परशाला माहित होतं का?
ए रोशन, अरे फडा राहिला तुझा फडे.
होय रे दाद्या, परशाला माहित होतं का?
नाही माझा नाही बाबा. मग परशाच म्हणलं असं झालं, परशा म्हणलं आण. काय होतंय जरा
काढ शूटिंग. हा नाही
कसं शिंग होतं बघितलं ना, अशी करत नाही.
तर काय
त्यांनी पट्टी मारून गेली लावली जेवकडून, काम करत नाही ते.
कसं भरावलंय तुम्हाला का काय व्यवस्थित करा.
अरे राजा, त्याला लावून जास्त तरी दुखणार नाही. गुळगुळीत झालं पाहिजे.
माझ्या बैलाची मुलाखत घेऊ आता उद्या. धुतल्या बितल्या.
लय देखणं दिसायला लागला आता. इथे शेंगा झाली. हे बघ, इथं हात लावतो.
चेअरमन बैलगाडीला कलर कसला दिला बघितलं का? तिथं पेंटर त्या कुंभाराकडे त्या सूर्याकडे चेअरमनची गाडी ती बांधली की सकाळी.
हम्म, माळाला खोलून ठेवली, चाकात ठेवलेत. बांधली का?
लय भारी कलर दिलाय.
मोबाईल बाकी तुझा चांगला आहे का?
मिक्स दिलाय सगळा, पुणवाल्यांकडे दिलाय तुला.
चाका बिकाला
धावपट्टीची गाडी आहे. नाही, साधीच चाक होती बहुतेक.
अरे आपली लाकडी चाके ठोकळा जाका लाकडी.
ते आपल्या गाडीवर. हा दुसरी ती टायरची नाही सांगा ना.
हम्म, ठोकळा चाके.
टायर विकली की त्या पगार इकली होय. तेरा हजाराला. कुठल्या पगार? हा
चाक किती केली?
कोराट्यांनी पहिली केली होती शिंग.
तेरा हजार. गाडी इकली.
बघ ना कसं हा शिंग बघ आणि हा
हा गाडी म्हणून चाक एवढी
अख्खी गाडी इकली तेरा.
शिंग बघ.
त्यानं दुसरी घेतली काय?
त्यांचा खरा पेशा आहे, करत नाहीत चांगलं.
आणि दहा हजाराला मागितली त्याला. आपण त्याने टायरची का दिली चाकी आणि ही असली कसली?
अरे दिसतं लावलं चांगलं.
तिथं माणसं टायरची बघतात चाक असली.
व्यापार रे.
त्याचा व्यापारच आहे ती. हो, तुला बी दुसरी आणून टाकून त्याला दाखल कलर देऊ ना.
सारखाच वामण्याकडे जातो.
हो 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 गप रे गप.
वामण्यानं बैल आणला की हो तिथं आहे.
काय तुमचं नाव आहे?
लहू चव्हाण, खानापूस, गाव वगैरे टाकलं.
आनंद पण लावला काय?
अहो जरी टाकलं पण सांगतो आपण खानापूर.
वजन
हो, खानापूस स्टॉपला असतो.
सांगतो आपण खानापूर. गोळ झाला ते उद्या खानापूरमध्ये उडाकली पाहिजे.
आपल्या बऱ्याच शिंका होत्या ते वळाच्या.
काय
हं?
बरं बरं बरं. तोंडावर का होत्या ते? नाही नाही, तिथं ह्याच्यात आल्या ते आपल्या युट्यूब तिथं एक मिनिट. हो हो हो.
तोंडाव कर की पंधरा दिवस आधी करायचे.
हो हो हो, चालतं चालतं, तोंडावर करू मग.
काय काय ते करायचं
म्हणजे उन्हात गेली की डोळ्यातली पाणी येतं चांगलं बाधा
जखलं तर चालतं.
नाही नाही जत्रा तोंडावर
तोंडावर केलं चाल नको
हा
टाकते का नाही,
चढायच्या शिगाव त्याच्या
आता ते म्हणला तोंडाव करायचं आठवडाभर.
आहेत पंधरा एक तीन आठवडा अजून करायचं.
डोळ्यातलं पाणी येईल की बाधा बाधा उन्हात नेलं परत.
कारण काय आपण उन्हातच त्यांना हे करतो ना,
बरं आहे, दहा पंधरा तारखेला पुढे केलं नाही.
हा,
त्याची काळजीच करत नाही आपण. मग ती त्यावेळेला ते शिंग टाकते.
ती मध्ये पट्टी मारली होती ना.
म्हणून म्हणलं आपलं हे लवकर करावं.
राजा डोंगरात मार्ग यायचं का तुझ्या होय ना?
नियोजन हे झालं, नियोजन हा
तसलंच करून घेतलं का नाही
रेडीची बारकी बारकी रेडी.
हा हा तुम्ही कशाला एवढं लवकर करता?
शिंग कसं झालं?
कसं झालंय? खड्डा भरून नाही निघत.
शिर आहे ती. उलट ते आपण किती काय
खड्डा साईडनं काढलं. खड्डा कशाने भरून काढतो की ते निघलाय का नाही. मी काय म्हणतोय, हे काढा की.
शिर आहे शिर. काय करतो की तू नको टेन्शन, शिंगाचं नको.
नाही मला तसं माहिती ना कसं चालतं ओके मध्ये सगळं.
तुला माहिती आहे, मला ते आवडतच नाही तुझं.
बस की
धर लावलं, अजून एक राहिले.
बस झालं बस.
थांब की एक.
त्याच्यामध्ये एक तासाची केलीस तर मग
आता अख्खा व्हिडिओ काढून जेवढं चांगलं तेवढं
आणि ते लगेच नको सोडूस.
सोडायची किती आणि ठेवायची किती?
नाही लगेच सोडत का
ती बोलतो.
टाक जरा चांगल्या चांगल्या.
माझा त्यांचं होऊ दे ते नंतर.
पलीकडचं शिंग वडलं.
रोशन खिडकी सुरुवातला का बोलायला दोन शब्द ऐकाय मी थांबलोय बघा जर तिथं मला
काय तू बोल, तू बोलतीस का? मग काय बोलणार असलास तर बोल.
दोन मायकीत का एक रोशन
दोन माईक आहेत हो, तुला एक देऊ का माईक?
दे राजाच्या राजाला अडका त्याच्या बदनेला अडकव.
नाही की तिथं अडकव त्यांच्या बान्याला शर्टाला अडकव.
Hello hello mic test hello hello करायचं. सिद्धू पाहिजे त्याला बोला, दोन शब्द बोलणार.
काल बाळ्याची तेवढी काढली.
हो, ह्याची काढली की रेशीम केंद्राची.
कोणाची?
रेशीम केंद्र.
नाही काय किडा पाळल्यात बघ त्यांना रेशीम
हा हा
आपलं काय नाव त्याचं?
काढत.
तिची बी घेतली.
अजिंक्य, अजिंक्य भोसले.
अजिंक्य भोसले.
अरे त्यांनी म्हशीची बी घेतली समीरची चाळीस लाखाची म्हस आहे.
ते सं संध्याकाळी संध्याकाळी टाकणार ते.
चाळीस लाख म्हणजे तू फक्त बैलांचीच नाही, बाकी इतर शेतीचं सगळं घेतलं.
सगळं सगळं शेती म्हस येणार लुकार
शेतकरी टाकलं की नाव.
शेतीविषयी घ्यायचे सगळं.
वानेर वादार शेजारी सगळं अवजार बी तुझी घेणार.
आईला कसलं शिंग झालं बघ.
ते अवजार कसं आहे?
बैल काय रोज भेटतात का आपल्याला?
ते शिंग कुठं, हा शिंग कुठं, करत नाही या आईला. मला हेच लोकांचं राग येतो.
चालू कधी कंप्लीट होता?
घे पुढे बैल आकडा जरा.
थोडस आता पलीकडे
बास बास तेवढं.
बाबांना दाखवा.
सरळ धर
बाबांना दाखवा शिंग एवढं कापले.
आईला ती शिंग लय मोठं ठेवलं होतं.
कुठलं?
ते शिंग काय बघा शिंग करते आईच्या असं धर तू.
आधी टाकून कशाला
मला नाही लागत माप धर.
नाही लागत
हट, अजिबात नाही मापलं ते मी घेतो आपण.
जटव तू आता तू.
असं कसं बैल धरतो?
आता ते लाकडाचं कसं आहे,
राहिलं बैल.
ती कशी झाली
आता आता मला पाहिजे असं खाली म्हणलं तर घेऊन देतो. बसून करता.
बसलो का बैल खाली?
बारीक राहील त्याच्यापेक्षा.
नाही नाही, शिंगाला अजिबात होत नाही.
जाड लाकूड काढलं कसं वरती
काय मग धंदा करू शकत आपला.
म्हणून अजून घ्यायची
शिंग मोठं बारीक ठेवलं. धर की बैल सरळ सरळ धरा बैल, धरा बैल सरळ एकदम. सरळ धरा, सरळ धरा सरळ अजून धरा सरळ धरा बैल सरळ.
शिंग बघायचे सरळ.
दाखव पण काढा.
सरळ धर, खाली दाब की तोंड.
अरे काय प्रदर्शनात उभा करतेस होय, तोंड खाली.
खाली धरा.
अजून घ्यायची.
तसं वर का उचलतो?
पुढे घे त्याला.
हीच काय बांध बैल खाली, बांध बैल, बांध हा कासरा. वर काय धर? तू खाली नाटक रे.
मी शिकवा की जरा पोरांना.
रवींद्रनाथ एक आहे. पाच आणि कोणाकडे तिकडं त्यांच्याकडे एक आहे ना.
परशे बी केलेली असते.
हा?
परशे बी.
अजून सहा लागतात.
ए ह्यो मला म्हणला एका रातानं घेऊ ते आम्हाला करतो हाता उठ्या एखादा बैल चांगला थोडक्यात थोडक्यात.
कोण म्हणला थोडक्यात आता पन्नास हजारात बैल भेटतो का कुठं?
थोडक्यात म्हणजे ऐंशी हजार घेता ते झाला बादला बशी झाला बैल. बादला बशी झालेली बैल भेटतात पन्नास पर्यंत.
म्हणलं कोण तर?
ऐंशी.
मोडलंच पान त्याने.
बादला पैसे आहे की एक आत्ता बैल
ते जायची त्यांच्या काय कामाची.
तुला कोणतं
का हो, कसं काय मोडलं तुम्ही? खेळ करताय की चालू
पासष्ट प्लस बघा यार ती बसतोय तिकडे तर कशाला
मला म्हणताय घेतला.
तिकडं बैल वडा.
हे राहिले एक काढायचे.
ती नाही शिर आहे, ती काढायची शिर आहे.
आणि ती कट करून
काढू आपण ते शिर आहे.
ह्याने आणला म्हणजे चांगला.
डायरेक्ट पुण्यात पाठवायचा.
हा ती तसंच करायचं, इथे थांबवायचंच नाही.
डायरेक्ट आपण आहे ना खरेदी आपण करायची, पण त्याचा विषय वेगळा करायचा.
एवढा अनुभव आला कुणाला?
हो म्हशी शिंग.
तू जरा बोल की.
काय बदल की.
तू काय नुसतं काय
पलीकडे वडायला लागेल जरा.
किती गांड पछाडतो.
तिकडे वरती वरतो का बैल जरा? जाऊ दे पलीकडे. सर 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 सर. तो कासरा बांधतो का? सोड जरा. तो कासरा बांधतो. तो बांध कासरा. बांध तो कासरा.
त्यांना आणला.
मोडला अर्धी. खाली बसून प्या म्हणजे जरा स्पीड पाणी.
तुम्ही वर तोंडापाशी नळी घेतली तर पाणी कमी येईल.
अरे
काय का लोक त्याचा बंद पडतो काय एवढं लवकर लगेच.
त्याला वाढवा हे तुला फॉलो करायला मी सबस्क्राईब केली
खाली दब तोंड
सगळ्यात
का नाही?
तोंड खाली ओढायचं. हा मग ते ए तू इथं हात लाव की,
सगळ्यात शेवट करायचं ना मग.
त्याला लाईक सबस्क्राईब केले, रोज कमेंट पाठवून त्याला मी.
तिकडे हात घाल नको.
रोशन सिंग सोडी एक नंबर.
शूटिंग चालू आहे की तिकडे.
त्या बोल की वाईट काहीतरी
हो बाबा, ती येईल काय काय डुकरांची मुलाखत घ्यायला जाऊ एखाद्या माणसाकडे आपण चला.
नाही आ- आवाज कमी मग त्यामुळं.
फिरायचं वाड्यानी
ही तुमचेच का म्हणायचं मुलाखत घ्यायची.
दाती कसा येऊ
मनाचा दाती कसं आहे मग, हा किती वर्षाचा बडावे का आंडू आहे का?
रोशन दाखल दाती काय म्हणतो काही
होय, मग खाली हात लावून बघायचा आहे का आंडू आहे का बडावे.
हा.
तो बैल नैसर्गिकरित्यासाठी चालू एवढंच म्हणायचं बघ.
राजा सीधा काय म्हणला माहितीये का? म्हणला आम्ही सांगणार गाय आणली कर्नाटकवर, पण ती काय कारणास्तव वाळली या.
काय करणार तो होय.
काय कारण सांग तू उरलाच काय आता.
अशी टाकायला की पडली तिकडे.
सिद्धूची घेतली का?
ते तापला परवा मला म्हणली परश्या मधला
लय ताप झाला,
चेक करतो काहीतरी सीध्या गाया.
लय ताप झाला. हा नाही आलता की बाहेर मला ऊस घेऊन.
रोहन केळी तरी इकडे
कसा करू करू कसा पुढचा पाय
बरं एक मिनिट.
हे कट करणार ना बाळे,
वाकवू का?
कुठे गेलं?
कट करणार ना सगळं, आवाज बंद करा, चालूच थांबा.
बंद करणार काहीच ठेवणार
एडिट करणार ती.
एडिट नाही बॉसच्या
नाही तर दाद्या म्हणतोय तुम्ही खावा दुधातलं चिकन, म्हणजे झाला तमाशा.
हो
हो मला सीधा म्हणला दाद्या म्हणला घरा घरी आणलं चिकन दीड किलो आणि पडलं त्यात दूध, मग दिलं पोरांना पार्टीला.
मग तू आताच ना खायला
मी नव्हतो बाबा.
काय ना आता हे का बिस्किट
मग द्यायची का राजा तर ती कुठली एखादी देऊन टाक.
बाय कुठली पाच पडती?
कोणाची असते तर
तो तिथं बसलाय तिथे राजा.
पाच बाय कुठली पडती यातली?
दोन्ही
मागायला लगेच तिकडे ती आता तीन म्हशी घेतल्या आहेत द्यायचे
पडली का मी सहा महिन्याची
कुत्रं द्यायचं का राजा?
किती लिटर दुधात चालते ते?
पहिल्यावर येत ना.
पाहिला रोहित सगळ्या
मी काय म्हणतोय किती लिटर दुधात चालते मग?
मला पाच पाच सहा सहा लिटर देणार.
होय, तीन तीन लिटर वाले दोन आहेत.
ते आता काही आहे घालायला लागतंय गपकी
हा
आता मला वीस मिनिटाचं ह्या वीस मिनिटाचं म्युझिक टाकलं पाहिजे ना ते.
मिनिटाची टाक त्या
काय टाकणार त्यात?
अरे शॉर्ट
बॅ
म्युझिक म्युझिक टाकायचं.
करायची, शॉर्ट करायची, बारीक बारीक करायचं, कट करायचं.
आवाज बंद कर त्यात.
बारीक कर की, एवढं मोठं कशाला करतो?
और मोठी व्हिडिओ जेवढे पैसे मिळतात जास्त.
असं आहे का?
हा एक पॉईंट पंचवीस ठेवायची.
टायमिंग वाढतो ना बघायचा.
हॅलो हा नाही नाही आहे इथंच मी आहे.
यश खालदाब नाही यायचं.
हो जोडलंच होते.
एक काम कर, धर खाल ना टाक हे इथं धर. धर अशी हा, तू तू इकडं पुढे.
हा चालतंय.
वैभव काय लोकेशन करतोय का तुम्ही?
नाही का
वायब्या कशाचा आलाय असते कुठली बैल चांगली तरी आणते का?
स्टेटस करतो.
गामचा काढला का तुम्ही?
काय मला नको वाटतं अशी शिंग नाही केलेली, नसलेली केलेली बरं.
दाद्याची बी शिंगा करायची बायला
आता पुढल्या वेळेस वेळेस येणार त्याला त्रास नाही काय शिंग
तू नाहीस ना बायला शिंगा केल्या अजून एकदा बी
एकदा गेली की
करायचा का नाही?
बारके बायला
त्याची त्याची वाढवली मागं.
खरंच नाही रे, ती करणारी पहिली पहिली करणारी नाही व्यवस्थित करायला.
बांधून ठेवलीस ना माझी तू एकदा
मागचं पण काढून
ती माग मध्ये बांधली माझं
फरक पडला का?
तुझाच बैल तसा आहे, आपण दाखवतो धोका सोडून तेवढी गॅरंटी.
त्या बाराच्या खोंडा शिंग बघितलं, बाराच्या खोंडा शिंग अशी जुळल्यात पार, असा बोचा झाला त्याने बाटली घातली त्यात मध्ये.
बाऱ्या बोलते
खोंड कसलं झालंय बघितलं ना दिप्पाड रेडा.
ते बोलते.
नंतर एवढं टिकवलं आपण सगळं, पैशाची किंमत नाही केली, पण मेन काम करणं महत्वाचं चांगलं.
माणसं जोडलेत आपण बावधनमध्ये
लय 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 ठीक खरं आहे.
लव म्हणले की लगेच माणसं मग दोन दोन तीन तीन
आठ आठ दिवस थांबतो
लागलाय ना?
दिवस म्हणलं तरी
लागलं ना.
दोन दोन तीन तीन दिवस म्हणले तरी थांबतात माणसं.
लागलो काय तो सवय लागले दोन दिवस खायचे बैल होता म्हणजे काय
काय नाही तुम्हीच या फक्त, त्याशिवाय करायचं नाही शिंग. काय होय, बरोबर आहे का नाही?
हो हो करतच नाही तर आमच्या गावातली अडकून देतात.
सोडून दिलं ते काम.
इकडे पुढे हो हो बस गप्प रे, गप्प. इथंच काढायला लय रिस्क
रजेव असेल का? रजेव असेल का?
काय म्हणले रास
पोरीचा होता ना.
हम्म. मंडळी आलाय फोन त्याला, पोरग रडतंय घरी म्हणते बिस्किट पडा घेऊन ये बुवा.
पोरगं त्याला बारकं तीन महिन्याचं
पोरगं त्याला बारकं, त्याला बारकं बा आता बारसं आहे परवा दिवशी.
संसार आहे
तीन महिन्याचं आहे त्यामुळं ते रडतं.
सगळे
त्याकडे म्हशी चार बघा.
बघू त्याला काय द्यायची असते तर जाऊ.
हो चार म्हशी.
आता ते
हो हो खरंच तर चार आहेत. हो हो हो
हो हो हो बरोबर नीट बरोबर तुझं चांगलं चाललंय.
हो हो.
सीधेच्या.